नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी कन्या Namrata mohite. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एकरी 60 टन टोमॅटो उत्पादन घेण्यासाठी कशा प्रकारे नियोजन करायचे आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपल्या Krushividya हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकरी 60 टन टोमॅटो उत्पादन घेण्यासाठी कोणतीही एक गोष्ट करणे गरजेचे नसते, तर आपल्याला सगळ्याच बाबींचा विचार करून व्यवस्थितरित्या नियोजन करणे अत्यंत गरजेचे असते. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती करत असताना आपण मध्यम, जाड व निचऱ्याच्या जमिनीची निवड करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर तुम्ही निवडलेल्या मातीचे माती परीक्षण करणे हा सगळ्यात मोठा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मातीचे माती परीक्षण केल्यामुळे आपल्याला मातीचा pH किती आहे ते समजते. त्याचबरोबर आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्बाचे प्रमाण किती आहे ते सुद्धा आपल्याला समजते. त्याचबरोबर माती परीक्षण केल्यामुळे आपल्या मातीमध्ये कोणकोणते अन्नद्रव्य घटक किती प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत ते समजते आणि त्यानुसार आपल्याला पुढील फवारणी व आळवणी नियोजन करण्यास मदत होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण माती परीक्षणाच्या आधारे योग्यरित्या सेंद्रिय खतांचा बेसल डोस टाकणे अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्या मातीमध्ये जर सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी असेल तर आपण 6 ट्रॉली शेणखत व 4 टन गांडूळ खत टाकणे अत्यंत गरजेचे आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण सर्वप्रथम आपल्या मातीचे माती परीक्षण करून घ्यायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आपल्या शेताची मशागत करणे. शेताची मशागत करत असताना आपण उभे आडवे व्यवस्थितरित्या आपले शेत नांगरून घ्यायचे आहे. शेत नांगरत असताना ते आपण उताराच्या दिशेला न नांगरता ते त्याच्या आडव्या बाजूला नांगरून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, जे काही पाऊस पडतो ते पावसाचे पाणी उताराच्या दिशेला वाहून न जाता व्यवस्थितरित्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होतो आणि जमिनीची जी काही धूप आहे ती थांबवली जाते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रान व्यवस्थित नांगरल्यानंतर ते 20 ते 25 दिवस कडक उन्हामध्ये तापून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, जमिनीमध्ये सूर्यप्रकाश जास्त प्रमाणामध्ये पडल्यामुळे जुन्या पिकांच्या व तणांच्या अवशेषामध्ये जे काही बुरशीचे बीजाणू व किडींचे कोश असतात ते कडक उन्हामुळे निष्क्रिय होतात व आपल्याला एकात्मिक कीड व रोगांवरती नियंत्रण मिळते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपले शेत व्यवस्थित नांगरून घेतल्यानंतर आपण फनफाळी मारून घ्यायची आहे.
फनफाळी मारल्यामुळे नांगरटीच्या दरम्यान जी काही ढेकळे तयार झालेली असतात ते फुटतात. त्याचबरोबर फनफाळी मारल्यामुळे जुन्या पिकांचे व तणांचे जे काही अवशेष असतात ते जमिनीमध्ये गाडलेले असतात, ते शेताच्या वरती येतात, ते आपण एकत्रितरित्या गोळा करायचे आहेत आणि शेताच्या बाहेर टाकून द्यायचे आहेत. त्यामुळे जुन्या पिकांच्या आणि तणांच्या अवशेषामध्ये जे काही किडींचे कोश असतात व बुरशीचे बीजाणू असतात ते एकत्रितरित्या शेताच्या बाहेर टाकून दिले जातात व कीड व बुरशीजन्य रोगांवरती नियंत्रण मिळते. त्या अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण नांगरट झाली की फनफाळी मारून घ्यायची आहे. फनफाळी मारल्यानंतर आपण त्यावरती 4 ते 4.5 फुटी गादीवाफे सोडून घ्यायचे आहेत. गादीवाफ्याचा टॉप हा 2 ते 2.5 फूट असायला हवा, तर गादीवाफ्याची खोली ही 1 फूट एवढी असायला हवी. शेतकरी मित्रांनो, गादीवाफे सोडल्यानंतर मुळांच्या कक्षेमध्ये जे काही जास्तीचे पाणी तयार झालेली असते त्याचा निचरा होण्यास मदत होते व त्यामध्ये हवा खेळती राहून रोपांच्या पांढऱ्या मुळांची चांगल्या प्रकारे वाढ होते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण 4.5 ते 5 फुटी गादीवाफे सोडून घ्यायचे आहेत. गादीवाफे सोडल्यानंतर आपण त्यावरती रासायनिक खतांचा बेसल डोस टाकून घ्यायचा आहे व तो बेसल डोस आपण रोटावेटरच्या साहाय्याने मातीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. रोटावेटर हा आपण हलक्या हाताने वरच्यावरच मारायचा आहे. रोटावेटर मारत असताना आपल्या मातीचे पिठासारखे बारीक कण होणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची आहे. जर त्याचे बारीक कण झाले तर मातीमधील हवा आणि पाण्याचे गुणोत्तर बिघडते, त्यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण शेताची मशागत करून घ्यायची आहे. मशागत करत असताना सुरुवातीला आपण रान व्यवस्थित नांगरून घ्यायचे आहे व 23 ते 25 दिवस कडक उन्हामध्ये तापून द्यायचे आहे. त्यानंतर त्यावरती आपण फनफाळी मारायची आहे आणि फनफाळी मारून झाल्यानंतर आपण 4.5 ते 5 फुटी गादीवाफे सोडायचे आहे आणि त्या गादीवाफ्यांवरती आपण व्यवस्थितरित्या रासायनिक खतांचा बेसल डोस टाकून तो रोटावेटरच्या साहाय्याने एकत्रितपणे मातीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण शेताची मशागत करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण ठिबक व मल्चिंग पेपरचे टोमॅटो शेतीमध्ये काय महत्त्व आहे याविषयी माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, शेताची मशागत केल्यानंतर आपण व्यवस्थितरित्या गादीवाफ्यांवरती ठिबक पाथरून घ्यायचे आहे. ठिबकचा वापर केल्यामुळे आपल्याला माहितीच आहे की कमी पाण्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे टोमॅटो शेती करू शकतो. शेतकरी मित्रांनो, ठिबकचा वापर केल्यामुळे आपल्याला टोमॅटो पिकाच्या वाढीच्या अवस्थांनुसार त्यांना कोणकोणत्या अन्नद्रव्यांची गरज आहे हे ओळखून योग्यरित्या विद्राव्य खतांचा पुरवठा करता येतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण ठिबक हातरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. मल्चिंग पेपर हा शेतकरी मित्रांनो आपण हंगामानुसार वापरायचा आहे. जर तुम्ही हिवाळी आणि पावसाळी हंगामामध्ये टोमॅटो शेती करत असाल तर तुम्ही सिल्वर ब्लॅक मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये टोमॅटो शेती करत असाल तर व्हाईट ब्लॅक मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपर हा आपण 25 ते 30 मायक्रॉनचा वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपरचा वापर केल्यामुळे सूर्यप्रकाशाचा थेट जमिनीशी संबंध येत नाही, त्यामुळे जे काही तण असतात ते तण तिथे उगवत नाही आणि तणांवरती नियंत्रण मिळते. त्याचबरोबर मल्चिंग पेपरचा वापर केल्यावरती बाष्पीभवन हे खूप कमी प्रमाणामध्ये होते व टोमॅटो पिकाला योग्य प्रमाणामध्ये पाण्याचा पुरवठा केला जातो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपरचा वापर केल्यामुळे टोमॅटो रोपांची जी काही पाने असतात त्या पानांचा जमिनीशी संपर्क येत नाही, त्यामुळे जमिनीमधून ज्या काही बुरशी उद्भवतात त्या बुरशीजन्य रोगांवरती आपल्याला नियंत्रण मिळते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ठिबक व मल्चिंग पेपरचे टोमॅटो शेतीमध्ये खूप महत्त्व आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण टोमॅटो लागवड करत असताना नर्सरीमधून योग्य टोमॅटो रोपांची निवड करणे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकरी मित्रांनो, नर्सरीमधून जर तुम्ही टोमॅटो रोपांची निवड करत असाल तर 4-5 मुद्दे लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यातील पहिला मुद्दा आहे ते म्हणजे आपण टोमॅटो रोपांचे वय किती आहे ते तपासणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही हिवाळी हंगामामध्ये टोमॅटो लागवड करत असाल तर नर्सरीमधून 25 ते 30 वयाच्या रोपांची निवड करणे गरजेचे आहे. आणि त्याविरुद्ध जर तुम्ही उन्हाळ्या हंगामामध्ये टोमॅटो लागवड करत असाल तर 21 ते 30 दिवसांच्या दरम्यान असलेल्या रोपांची नर्सरीमधून निवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जास्त वयाच्या रोपांची लागवडीसाठी निवड केली तर अशा रोपांच्या पांढऱ्या मुळांची कॉईल तयार झालेली असते आणि ही रोपे रोप लागवडीनंतर 30 दिवसांच्या पुढे जेव्हा फुलावस्था सुरू होते तेव्हा अशा रोपांची वाढ खुंटणे, रोपांच्या पानांच्या वाट्या होणे, रोपे सुकणे यांसारख्या समस्या निर्माण होतात. याविरुद्ध शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कमी वयाच्या रोपांची निवड लागवडीसाठी केली तर अशी रोपे ही कोवळी व लुसलुशीत असतात. अशा रोपांचे हार्डनिंग हे व्यवस्थित झालेले नसते आणि अशी रोपे जर आपण लावली तर ही रोपे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पिथियम रोपमर या बुरशीजन्य रोगास बळी पडतात. त्याचबरोबर अशा रोपांवरती किडींचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला योग्य वयाच्या टोमॅटो रोपांची निवड लागवडीसाठी करणे अत्यंत गरजेचे आहे. नंतर आता आपण नर्सरीमधून टोमॅटो रोपांची निवड करत असताना त्यावरती बुरशीजन्य रोग आणि किडींचा प्रादुर्भाव झाला आहे का त्याची तपासणी करणे गरजेचे आहे. तसेच आपल्या रोपांची किती प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे त्याची तपासणी करायची आहे. त्यानंतर नर्सरीमध्ये त्या रोपांवरती कोणकोणते कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी केली आहे ते पाहायचे आहे. त्यानुसार आपल्याला पुढील 30 दिवसांचे फवारणी व आळवणी नियोजन करण्यास मदत होते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण योग्य प्रकारे नर्सरीमधून टोमॅटो रोपांची निवड करायची आहे.
त्यानंतर आता आपण टोमॅटो रोपांची निवड करून झाल्यानंतर टोमॅटो रोपे लागवड करत असताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे ते पाहूयात. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो रोपांची लागवड करत असताना आपण आपल्या शेताला योग्य प्रमाणामध्ये पाणी देणे अत्यंत गरजेचे आहे. जर आपण जास्त प्रमाणामध्ये पाणी दिले तर महिला कामगारांच्या हातावरती चिखल लागून बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव एका भागातून दुसऱ्या भागामध्ये होऊ शकतो. त्यामुळे आपण योग्य प्रमाणामध्ये पाणी द्यायचे आहे. त्यानंतर रोपे लावत असताना ती आपण चिमटीच्या साहाय्याने लावायची नाहीये, तर आपण व्यवस्थितरित्या हाताच्या साहाय्याने लावून त्यावरती सपाट हाताने माती पसरून घ्यायची आहे. जर आपण चिमटीच्या साहाय्याने रोपांची लागवड केली तर तिथे रोपांच्या मुळांना जखमा होतात व त्यामधून बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण रोपांची लागवड केल्यानंतर शेताला व्यवस्थितरित्या पाणी द्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो लागवड केल्यानंतर आपण रोप लागवडीनंतर पहिले 12 दिवस 3 वेळा आळवणी नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. आळवणी नियोजनामध्ये आपण बुरशीनाशके, कीटकनाशके, खते व पोषक उत्पादनांचा वापर करायचा आहे. ही आळवणी नियोजन केल्यामुळे आपली रोपे ही सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पिथियम रोपमर या बुरशीजन्य रोगाला बळी पडत नाहीत. त्याचबरोबर रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी यांसारख्या किडींवरती नियंत्रण मिळते. त्याचबरोबर रोपांच्या पांढऱ्या मुळांची जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे वाढ होते. रोपांची पाने ही रुंद, जाड, पसरट, हिरवीगार होतात. त्याचबरोबर रोपांना नवीन शेंडे व नवीन फुटवे फुटतात आणि रोपे लवकर सेट होण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो रोपांवरती सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे काही लवकर येणारा करपा, सेप्टोरिया काळे टिपके, स्टेमफिलियम राखाडी टिपके, त्याचबरोबर रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी यांसारख्या किडींचा व बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. यासारख्या किडींचा व रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण योग्य वेळी योग्य प्रकारे फवारणी नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. तर आता आपण फवारणी नियोजन कशा प्रकारे करायचे आहे याविषयी माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, फवारणी नियोजन करत असताना आपण टोमॅटो पिकाच्या वाढीची अवस्था लक्षात घेऊन त्या अवस्थांमध्ये येणारे बुरशीजन्य रोग, किडी, त्याचबरोबर वातावरण बदलाचा पिकावर होणारा परिणाम यांसारख्या बाबींचा विचार करून आपण योग्य प्रकारे फवारणी नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. फवारणी नियोजन करत असताना ते आपण प्रतिबंधात्मक करायचे आहे, ज्यामुळे बुरशीजन्य रोग आणि किडींमुळे होणारे नुकसान हे कमी होईल. त्यानंतर आता आपण विद्राव्य खतांचे कशा प्रकारे नियोजन करायचे आहे याविषयी माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाच्या वाढीची अवस्था लक्षात घेऊन त्या अवस्थांमध्ये रोपांची वाढ कशा प्रकारे होते याचा व्यवस्थित अभ्यास करून आपण योग्य प्रकारे विद्राव्य खतांचे नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण मातीचा प्रकार तसेच पिकाची पाण्याची गरज लक्षात घेऊन पाण्याचे योग्य प्रकारे नियोजन करणे सुद्धा अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण वेळेवर तोडणी करणे अत्यंत गरजेचे आहे.
जर आपण लाल फळ झाडावर जास्त वेळ ठेवले तर लहान आकाराची फळे सुद्धा लाल होतात, त्यामुळे आपण वेळेवर तोडणी करणे अत्यंत गरजेचे आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत संपूर्ण योग्य प्रकारे नियोजन केले तर तुम्ही नक्कीच 1 एकरमधून 60 टन टोमॅटो उत्पादन घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सुरुवातीपासून ते काढणीपर्यंत संपूर्ण आळवणी, फवारणी व खत नियोजन पत्रक हवे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आमच्या krushividya ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.